हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि Sarika recipe channelमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत वांग्याची रसाभाजी. ही बघा, एकदम छान होते आणि खायला बी छान लागते. घरच्या साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत, बाहेरचा मसाला नाही, काही नाही. बघा, चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, मी इथे सहा वांगे घेतलेले आहेत. ते आता छान स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. हे बघा, मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण हिचे चार भाग करून चिरून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळी वांगी चिरून घ्यायची आहेत. हे पहा, मधून चिरल्यामुळे काय आपला मसाला मधामध्ये बसते. हे पहा, आता आपण इथे मसाल्यासाठी सामग्री लागणारी पाहणार आहोत. मी इथे एक वाटी शेंगदाणे, थोडं लसणाच्या पाकळ्या सात आठ, थोडं खोबरं खिसखिसून आणि डाळवं हे आपल्याला खूप असं खुसखुस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, हे छानपैकी भाजून घेतलेलं आहे. हे मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यावर लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, थोडे जिरं घालूत आणि हे मिक्सरला लावून घेऊत. हे पहा, जास्त बारीक लावून घ्यायचं नाही, थोडं दरदरच राहू द्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, मी आता हे प्लेटमध्ये काढून घेतले. त्यामध्ये सुके मसाले, लाल तिखट, थोडा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडीशी धने जिरे पावडर, थोडी कोथिंबीर. आता याच्यावर आपण थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊ. हे बघा, मी आता हे छानपैकी मिक्स करून घेते. मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण वांग्यामध्ये मसाला भरू. बघा, अशा पद्धतीने तुम्ही वांग्यामध्ये मसाला भरून घेऊ शकता, कारण असा भरल्यामुळे काय होईल, आपला मसाला बाहेर येणार नाही. अशाच पद्धतीने सगळी वांगी भरून घ्यायची आहेत. हे पहा, मी अशाच पद्धतीने सगळी वांगे भरून घेते. हे पहा, अशाच पद्धतीने सगळी भरून घेतलेली आहे. आता आपण इथे फोडणीसाठी एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. आपलं तेल पण गरम झाले, मोहऱ्या घालते, थोडासा कढीपत्ता घालते, थोडी लसणाची पेस्ट घालू. हे छानपैकी आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मसाले घालू. लाल तिखट, थोडं गरम मसाला, थोडीशी हळद, थोडं मीठ, थोडं धने जिरे पावडर. आपण याच्यामध्ये लई तिखट घालणार नाहोत, कारण की आपला मसाला पण अगोदर तिखट आहे. त्यामुळे हे छान भाजून घेतलं आहे. आता आपण मसाला जे केला होता ते थोडा घालू याच्यामध्ये, कारण की आपली भाजी काय अशी ग्रेव्ही छान होईल. आपली वांगी जी आहे ते याच्यामध्ये छान परतून घेऊत. बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली का सर्वांनाच आवडते, आवडीने खातात.
पहा, आता आपण याच्यामध्ये तुम्हाला हवं तितकं पाणी तुम्ही घालू शकता. हे पहा, मी इथे दोन ग्लासाच्या जवळजवळ पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे आवडते तसे तुम्ही पाणी घालू शकता. हे बघा, याला छानपैकी उकळी येऊ देऊ. हे पहा, छानपैकी याला उकळी आलेली आहे. किती छान आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, अशाच पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पहा, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा आव वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.